आता पिक्चरमध्ये बघितलं तर एवढं झालंय आपल्याला त्रास, त्यांनी सहन किती केला असेल, आता आम्ही काही जास्त बोलूच शकत नाही. तर तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
आणि सगळ्यांनी पिक्चर हा बघावा.
हा, सगळ्यांनी हा पिक्चर बघावा, बरोबर आहे. Bye Vihaan mummy. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आता इथं मस्तपैकी बदाम भिजवून ठेवल्यात. आता सुरू आहे अनन्याचं पराठे बनवायचं. गरमागरम कशाचे पराठे, बीटचे पराठे बनवायला लागल्या अनन्या. मम्मीने तयार करून दिली. आता मस्तपैकी पराठा बनवणार आणि मग आम्ही खाणार. मला पहिला दे काय, लय भूक लागल्या, बदाम खातो तोपर्यंत मी. इकडं बाहेर मम्मी मारायला पाणी, इथं मम्मी चालले आता पाणी भरायला आणि इकडं अनन्या आता मला द्यायला लागले बीटचे पराठे वाढून घेतले. आता मी खातो, तुम पण या बीटचे पराठे खायला. बीट आहे ना, आपण शेतातच आणलं होतं पप्पांनी, तिथं आपल्या तिकडंच बीटची शेती लावलेली आणि त्याचं बीट निघत होतं. सो बीट निघत होतं तर येतानाच घेऊन आले ते तिथून, मोठे मोठे चांगले. तर काय आता आम्ही बसलोय पराठा खायला. येवा पराठा शेव विथ दही. आणि अर्ध खाल्ल्यानंतर आठवलं ब्लॉग करायचं. भाई साहब इधर क्या चल रहा है? सुबह से सुबह से चल रहा है गहू नीट करके करने का.
ज्वारी निवडली, आता गहू निवडायला चालू आहे 15 किलो.
डोक्याला मेहंदी लावून. अतुल मामा आले, चला गेट उघडा. 1 2 सोने गाव को चले. 1. हो सागर किनारे. शिवजयंती निमित्त आज चाललो पिक्चर बघायला छावा. आणि आज सगळ्यात स्पेशल गोष्ट म्हणजे आमच्यासोबत पप्पा पण आहे. टायमिंग झाले आणि सागर आणि प्रतीक पण करेक्ट टायमात आले दोघं जण. सो आता आम्ही लगेच निघतोय की नाही. तर काय मम्मी विहान सिया थांबणारच आहेत घरी, कारण की विहानला लहान आहे, त्याला सांभाळायला लागते. सिया विहान तर मम्मी थांबणार आहे. आणि आमच्यासोबत आज येणार पप्पा. पप्पा रेडी झाल्यात आता. बाय गा विहान मम्मी, चला बसा जावा ला. ओ ओ
जरा पुढे होते कसं राहू दे.
नाराज या बस खाली कसे.
दीदी त्यांनी पण आले. तो आता आम्ही दाबेली खातो आणि मग पिक्चरला जातो. कारण पप्पा पण शेतातनं घाईत आले इकडे घरी आणि लगेच आलो. आणि आम्ही पण चहा बिस्किट खाल्लं, पण तरी म्हणलं खाऊन जाऊया, थोडं लेट होईल ना त्यामुळं. सो गाईज आता आम्ही दाबेली खायला लागलोय सगळेजण. दाबेली खाऊन पिक्चर शो बघायला जाणार, पिक्चरला जाणार बघायला. इकडे बाहेर दीदीला गाडी सहन होत नाही म्हणून ती बाहेर लांब लांब दुसरी गाडी घेऊन आल्या. दीदी आणि अतुल, प्रतीक, राजा, चेस ए चेस चेस चेस.
तू नको आहे ना? तू नको आहे ना?
अतुल पण आहे. अरे अजून एक प्लेट कुठे आहे?
तर सांग मी.
एक प्लेट राहिली अतुलची. <laughs> पूर्ण पॅक झाले, फुल गर्दी आहे.
आजचा दिवस पण महाराजांचाच आहे.
आजचा दिवस पण छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. तो आता आम्ही जातो. पप्पा व्हायला लागले. गर्दी बघा किती आहे. एवढी गर्दी बघून पिक्चर तर एक नंबर आहे. आता इंटरव्हल झाले आणि जाणार आहे आम्ही आत. झाला का सुरू? खरंच आता आम्हाला बोलता पण येत नाही, एवढे अंगावर शारे आले असते असे. हे आता पिक्चरमध्ये बघितलं तर एवढं झालंय आपल्याला त्रास, त्यांनी सहन किती केला असेल. तर आम्ही काही जास्त बोलूच शकत नाही. <laughs> सो पिक्चर तर एक नंबर होता. सो गाईज चला आता आम्ही जातो इथून. पिक्चर झाला बघितला सगळेजण. कसा होता पिक्चर? चांगला होता.
आणि सगळ्यांनी पिक्चर हा बघावा.
हा सगळ्यांनी हा पिक्चर बघावा, बरोबर आहे. हे बघा सगळे पिक्चर थांबवल्यात, पूर्ण एकच पिक्चर आहे सगळ्या सगळ्या जागी छावा. प्रतीक कसा आहे म्हणतोय पिक्चर कसा होता?
गर्दी बघ की. सो गाईज, आता आम्ही जेवायला आलोय हॉटेलला. सो गाईज, आता आम्ही जेवायला बसलोय सगळेजण.
रोटी कशी काय आली?
यानं टाकलंय, सागरनं टाकलंय.
माहित नाही मला.
सो या जेवायला गाईज.
मला माहित नाही.
जेवण मस्त सुरू आहे. जेवतो आणि घरी जातो. किती वाजले? 11:30 वाजले. हो, थम्सअपच आहे ना?
थम्सअप आहे, थम्सअप ते.
थम्सअप आहे. तर आता जेवण झालं गाईज, बाऊल पण आला, हात पण धुतला. आता थम्सअप प्या लावलं. इकडे थम्सअप पेलं काय जेवता जेवताच. सो चला, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye guys, good night.